इथे मस्तपैकी 51,000चा मानकरी कोण होतो हे पाहण्यासाठी. तर त्यातील मित्रांनो तुम्हाला पहिरे दाखवतो. जनरलची जोडणं आपण डायरेक्ट घेऊया. ही आपली जनरलची जोडणं आहे. दा नमस्कार, कोणतं गाव?
हिवरे.
हिवरे. बैलांची नाव कशी आपल्या? चंद्रे आणि हौशा. गाडीवान कोण आहेत?
संभा पाटील.
मालकांचं नाव कसं?
पोपट चौगुले.
तर मित्रांनो हिवऱ्याचा जोड पण आलेला आहे आपला 51,000चा मानकरी होण्यासाठी आणि जनरलची जोडणं आहे मित्रांनो.
Incoming call from DDI.
मला कोणतं गाव? कौलापूर. कोणत्या गटात आहे? ब गटामध्ये. बैलाचं नाव कसं?
किंग बैजा.
हा, किंग पाहिजे.
किंग बैजा.
आणि पहिलं
ते धोंडबा गाडगे.
गाडीवान कोण आहेत? ब गटाची जोडणं आहे मित्रांनो ही. आणि आपले उद्यमनगरातलं नाही बघा नाईक मिस्त्री. पट्टा भरपूर मित्रांनो मोठा आहे, त्याच्यामुळे सगळीकडे विस्तृत असं राहिलेलं आहे. दादा कुठलं गाव रे? दर्याच वडगाव. बैलांची नाव कशी? वडगाव हरण्या,
गुलब्या, एरंडोली गुलब्या.
एरंडोली गुलब्या आणि वडगाव हरण्या.
वडगाव हरण्या.
गाडीवान कोण आहेत?
अक्षय भाऊ नलवडे, एरंडोली.
तुमची स्वतःची बैल? तुला पण नाद आहे म्हण, नाद आहे म्हण, तुला पण नाद आहे म्हण, आवड आहे तुला. आता काय शाळेला सुट्टी आहे म्हणून आलायस काय? ही चिमुकली पण मित्रांनो आले आहेत बघा शाळेला, दीपावलीच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे. दादा नमस्कार, कोणतं गाव? पाडळी. कोणत्या गटात आहे? काय बैलाचं नाव आहे?
राजा पाडे. राजा
पैरं यायचं आहे का? गाडीवान कोण आहे?
ते की जाऊ की, काय करत नाही, या की जवळ ते मला काय द्या.
या या इकडे काय. दादा नमस्कार हो. कोणतं गाव?
उमळवाड.
उमळवाड. कोणत्या गटात आहे?
दुसरा चौसा.
दुसरा दुसराला. बैलाची नाव कशी?
उमळवाड सायलेंट गजा.
हां,
बिलवडी RX बंड्या.
गाडीवान कोण आहेत?
बापू खोत सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी बापू. पैरे यायचं आहे मित्रांनो. तरी जनरलची जोडणं जरा पाहू आपण कुणीकडे आहे काय. पट्टा भरपूर विस्तृत आहे.
त्यामुळे बैलगाड्या इकडे तिकडे भरपूर अशा करून थांबलेल्या आहेत मित्रांनो.
शूटिंगच्या नादात आम्ही पुढे बघत
दादा नमस्कार. कोणतं गाव? राधानगरीचं. कोणत्या गटात आहे?
दिवसा दिवसाला
जनरलला नाव काय?
शिव्या आणि त्याचा पुजा.
होय काय? आणि याला पैरं कोण आहे?
घरची जोडणार
घरची जोड नाही. गाडीवान कोण आहे?
आणि एकाच बापू कोचा एकाच शिवा.
हां हां.
नाही, मी तुझ्याकडे बघत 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 तिकडे आलो.
दादा नमस्कार हो. कुठलं गाव? राधानगरीचं. एकच आहे का? बैलाचं नाव कसं?
पहिला
हा, गुजार. जनरल आहे का?
जनरलला का जनरलला
हां.
लाईव्ह चालू आहे युट्यूबला.
Ajay Bange vlogs.
Incoming call from DD identified by Truecaller.
मी तुझ्या ते मोबाईल मध्ये बघत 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 तुझ्या मागणं आलो रे.
मालक नमस्कार हो. कोणतं गाव? बेडगचं. कोणत्या गटात आहे गाडी? ब गटामध्ये. बैलांची नाव कशी? बेडग हौशा आणि शब्या. कुपवाड शब्या. गाडीवानचं नाव काय? कुपवाड बैजा. गाडीवान कोण आहे? गॅस प्रधान होय. ब गटाच्या मित्रांनो जोड नाही. दादा नमस्कार. कोणतं गाव?
बेडग.
बेडग. कोणत्या गटात आहे गाडी?
हे दुसऱ्या दोष.
दुसरा चौसा.
हा.
गाडीवान कोण आहे?
घासकी असंच आहे.
बैलांची नाव कशी आहे?
हे बंदूक नकऱ्या.
बंदूक आणि नखऱ्या बेडगचे. मित्रांनो, दुसरा चौसाला गाडी आहे ही. हे ब गटाची जोडणं वाटायला.
सगळ्या गाड्या माझ्या.
मालक नमस्कार हो. कोणतं गाव?
खलाटी.
बैलांची नाव कशी?
फायरिंग पाहिजे खरे सरपंच.
आणि दुसरा?
गिरडे हरण्या.
गिरडीचा तांबडा हरण्या. गाडीवान कोण आहेत?
करा बोलले.
चालतं. म्हणजे विचारले की. मालक नमस्कार हो. कोणतं गाव? एरंडोली. कोणत्या गाडात आहे गाडी? बगटामध्ये. काय नाव बैलाचे? फुल्याने. गाडीवान कोण आहेत?
हो, गायवान कोण आहे? उमराव.
उमराव म्हणून गाडीवान. बगटाय जोडणार मित्रांनो ही.
ते आपल्याकडे जायला पाहिजे, तिकडे आहे बघ.
जाऊया. हो, काय काय नाही.
गाडी वन आहे समोर. गाडी वन इथं समोर आहे. गाडी वानांचं घेऊया का ते?
घेऊया की नंतर घेऊया की. दादा, अजून तरी एक अर्धा तास तरी जाईल अजून. आता गाड्या येऊन आता जोडणा चालू आहे लावायची. दादा, कोणतं गाव? लिंगनूर. लिंगनूर. कोणत्या गटात आहे? ब गटात. काय नाव?
गब्बर पाहिजे.
गब्बर पाहिजे. गाडीवान कोण आहेत? आणि पैरे यायचं काय? पलीकडचा पण दुसरा दुसरा आहे काय?
इकडं असं आहे काय?
होय.
थांबा.
होय होय. तर मित्रांनो, ही जनरलची जोडणा दिसत आहे तिथे. इथं पाहू कोणकोणते आता आलेले आहेत पहिले.
दादा नमस्कार हो. कोणतं गाव?
घालवाड.
दानवाड.
घालवाड.
घालवाड. कोणत्या गटात आहे?
जनरल.
जनरल आहे. काय नाव बैलांची?
सोन्या गजा.
इकडचा मित्रांनो सोन्या आणि हा गजा, जनरलची जोड नाही. गाडीवान कोण आहेत मला?
राव पण.
गावपालिका. दादा, कुठलं गाव?
काय पाचगावचा.
हा पाचगावचा गाडगिळांचा.
पाचगावचे.
गाडीवान कोण आहेत? बापू होत आहे. जनरलची जोडणं नाही. नाव कशी बैलांची?
हे फुले आणि गजा.
हा गाडगिळे साहेबांचा आपला पाचगावचा फुल्या आणि हा गजा. गजाच ना? तर मित्रांनो, जनरलची जोड नाही. कोण नाही बघ, तुम्ही आहे का? मालक नमस्कार हो. कोणतं गाव? तासगाव. बैलांची नाव कशी? पलीकडचा आहे तो बैजा. हा तासगाव हरण्या. कोणत्या गटात आहे गाडी? ब गटामध्ये. गाडीवान? ब गटाची जोड नाही मित्रांनो ही. मालक नमस्कार हो. कोणतं गाव? हरिपूर. बैलांची नाव कशी?
परत कर. परत करा पाहिजे.
दादा नमस्कार हो. कोणतं गाव? बेलवडी. बैलांची नाव कशी? हौशा आणि नखऱ्या. जनरलची जोड आहे. गाडीवान कोण आहेत? सिद्धेवाडीचा आपला बंडा भाऊ.
कोण आहे तेच कोणतरी सांगा पुढे. तुम्ही सांगताय. मालक नमस्कार हो.
अल्कुल मथुर पांडुपाटील.
बैलांची नाव कशी?
मथुर 9001.
पलीकडचा मथुर 9001 आणि इकडचा
9001. दोन गाडी चिमण्या.
दोन दादा गाडग्यांचा चिमण्या. कोणत्या गटात आहे?
बघ.
जनरलमध्ये.
जनरल.
गाडीवान कोण आहेत?
गासको जानवळे.
गॅस कोदान. जनरलची जोडणी आहे मित्रांनो ही.
वर जाऊया.
पडती बघ की. ते बगटाची वाटायला बहुतेक
नाही, नुसता होता.
है ना.
यात फार्मात गाड्या.
या जनरलच्या इथंच आहेत. आपले मित्रांनो पाचगावचे गाडगीळ साहेब पण इथं आलेले आहेत त्यांचा बैल घेऊन. आपण मगाशी जनरलचा पाहिला आहे. अण्णा नमस्कार हो. दादा गाव कुठलं रे?
कोल्हापूर.
कौलापूरचं. बैलाचं नाव कसं?
सोन्या.
सोन्या. आणि या दुसरा ये फुल्या. सोन्या आणि फुल्या. कुठल्या गटात आहे गाडी?
बघ आता.
ब गटात आहे. आणि गाडीवान कोण आहेत?
गोटू यमगर, गोटू यमगर.
गोटू एमगर गाडीवान आहेत काय? ठीक आहे मित्रांनो, हे ब गटाची जोडणं आहे. आणि फक्त हा नाद लागतोय नाद. वय काय पण असं तुम्ही पाहू शकता. दा कुठलं गाव? तासगावचं. गाडीवान कोण आहेत?
सतीश पाके.
सतीश अप्पा. बैलांची नाव कशी?
हे वशानी फुल्या.
वशा आणि फुल्या. कोणत्या गटात आहे?
आदत गट.
आदतला आहे.
दादा नमस्कार, कोणतं गाव? मिरज. कोणत्या गटात आहे गाडी? बगडात. गाडीवान कोण आहेत? नामा बस्तवडे. बैलांची नाव कशी? हा इकडचा
सरपंच पाहिजे.
सरपंच पाहिजे मिरजाचा.
आणि बसतोट नखरे.
नकऱ्या. तो नकऱ्या चाल. हो नमस्कार हो. का फोन करतो तुम्हाला? कोण आहे?
राजू फायटर पाहिजे.
या की पुढे या की.
नाही आहे.
कोण आहे? कोणाला विचार? तुम्हीच आहे ना? या की पुढे या. दादा नमस्कार हो. कोणतं गाव? दानोळी. बैलांची नाव कशी आपल्या?
फायटर पाहिजे राजू.
Incoming call from Sanket Shiva identified by Truecaller.
fighter पाहिजे. आणि पलीकडचा शशीबापूचा कोल्हापूर हरण्या. चालतं. शशी पवारांचा कोल्हापूर हरण्या. अन्या कोल्हापूर हरण्या. गाडीवान कोण आहेत? चालतं.
ऑलरेडी मागाशी शूटिंग करायला होतं म्हणलं. काय नाही बैला गोळ्या गोळ्या
या या पुढे. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. अण्णा बैलांची नाव कशी? बैलांची नाव कशी? बैलांची नावं कशी?
नाव सूर्या सूर्या.
कोणतं गाव?
जानोळी.
दानोळीचा सूर्या. आणि पलीकडचा का?
पोकळ्या.
कुंभोज पोकळ्या. गाडीवान कोण आहेत?
आकाश कोकण.
आकाश कवटेकर. कोणत्या गटात आहे गाडी? आदतला. दादा कोणत्या गटात आहे गाडी? गाडी गाडी कोणत्या गटात आहे?
हा.
गाडी कोणत्या गटात आहे?
आदतला.
आदतला. बैलांची नाव कशी?
त्याचं सोन्या उजार सोन्या.
गुजार सोन्याने.
आणि ह्याचं बुलेट रुपया.
गाडीवान कोण आहे?
गाडीवर उमाजी पाटील.
उमाजी पाटील. आपलं निघूया.
निघूया जाऊन.
मालक नमस्कार हो. कोणतं गाव? वरिंग पाटीलचं. नाव कशी बैलांची?
डॉन शिवा.
डॉन शिवानी.
पक्ष राशिवडी पक्ष.
राशिवडे पक्षा. गाडीवान कोण आहेत? उमाजी पाटील. मालक नमस्कार हो. कोणतं गाव? सांगली. बैलांची नाव कशी? नावं कशी बैलांची? बैजा. आणि पलीकडचा गाडीवान कोण आहेत? तर मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्हाला आम्ही आता दाखवलेले आहेत बैल. जनरलची पण आलेले आहेत, दुसरा चौथा ब गटाची पण आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा आणि एकदा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कोणत्या एखाद्या बैलाचं जर नाव राहिलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा.
किती जण आले लाईव्हला?
लाईव्हला.